हॅलो एव्हरीवन, आज आपण आपलं सातवं विचारसूत्र शिकणार आहोत. ते म्हणजे आपल्याला जर आपल्या हायेस्ट लेव्हलला पोचायचं असेल तर आपल्या इमोशन्स, थॉट, कम्युनिकेशन आणि ॲक्शन्समध्ये एकरूपता आणावी लागेल. Let's say तुम्हाला एखादं घर बांधायचं आहे. आता त्यासाठी तुम्ही जागा विकत घेता, ते घर कसं बनवायचं आहे त्याची एक रूपरेषा आखतात, आपल्या घरात आनंदाने ती गोष्ट सांगतात, लगेच बँकेत लोनचं अप्लिकेशन टाकतात, ते लोन लकीली लगेच अप्रूव्हसुद्धा होतं. आता अशा वेळेला तुम्हाला घर बांधण्यासाठी काही अडचणी येतील का? तर नाही, कारण तुम्ही तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या कम्युनिकेशन्स, इमोशन्स आणि ॲक्शन्समध्ये एकरूपता आणलेली आहे. अशा वेळेस निसर्गसुद्धा तुम्हाला पूर्णपणे मदत करतो, कारण तुम्ही त्यांच्या नियमांप्रमाणे चाललेले आहात. परंतु इन अनदर केस तुम्हाला घर बांधायचं आहे, परंतु तुमच्या मनात विचार चालू आहे, घर बांधण्यासाठी खूप पैसे लागतील, एवढा पैसा माझ्याकडे नाही आहे, लोनचं अप्लिकेशन टाकलं ते अप्रूव्ह होईल याबद्दल डाऊट आहे, किंवा जर अप्लिकेशन अप्रूव्ह झालं तर मी त्याचे हप्ते फेडू शकणार आहेत का? आता याच्यामध्ये काय होतं, तुमच्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अलाइनमेंट नसते, की तुमचं कम्युनिकेशन वेगळं म्हणतं, तुमचे विचार वेगळं असतं, तुम्ही कोणत्या प्रकारचे ॲक्शन्स घेत नाही, तुमचे इमोशन्स निगेटिव्ह असतात आणि ऑटोमॅटिकली तुमची घर बांधण्याची इच्छाही अपूर्णच राहते. आपण लहानपणापासून ना एक म्हण ऐकली, ते म्हणजे देव जेव्हा पण काही देतो तेव्हा छप्पर फाडून देतो. आता ज्यावेळेस या म्हणी बनल्या त्यावेळेस लोकांना ही गोष्ट माहिती होती की देव जे पण काही देतो ते भरभरून देतो, मग ते चांगलं असो की वाईट असो. आपल्या आयुष्यात जर आपल्या विचारांमध्ये, कम्युनिकेशन्स, ॲक्शन्स आणि इमोशन्समध्ये एकरूपता असेल किंवा हे सगळे निगेटिव्ह असतील तर देव आपल्याला निगेटिव्हिटीच छप्पर फाडून देणार आहेत आणि हे सगळे जर पॉझिटिव्ह असतील तर देव आपल्याला पॉझिटिव्हिटीच छप्पर फाडून देणार आहेत. कारण त्यावेळेस आपण कोणत्या गोष्टीसाठी सक्षम आहोत हे निसर्ग पाहत नाही. तुम्ही त्याला जे देतात तेच तो तुम्हाला भरभरून परत करतो. त्यामुळे तुम्हाला जे हवं आहे ते दुसऱ्यांना द्या, म्हणजे त्याच गोष्टी तुम्हाला परत मिळतील. त्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एकरूपता आणणं गरजेचं आहे. आता ती कशी आणायची, तर ह्या सर्व गोष्टींसाठी कॉन्शियस राहून. तुम्ही कधी एखादा प्रयोग केला आहे का, की रात्री झोपताना तुम्ही तुमच्या मनाला ठामपणे सांगितलं की उद्या सकाळी 6 वाजता मला उठायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी बरोबर तुम्हाला सकाळी 6 वाजता जाग येते. आता हीच टेक्निक यूज करून आपण आपले विचार निगेटिव्हिटीकडून पॉझिटिव्हिटीकडे नेऊ शकणार आहोत. काही नाही, रोज रात्री झोपताना फक्त काही अफर्मेशन्स म्हणायचे. फॉर एक्झाम्पल, मी खूप आनंदी आहे, माझं आयुष्य खूप सुंदर आहे, माझं आरोग्य खूप छान आहे, मी खूप सक्सेसफुल आहे. असे अफर्मेशन्स तुम्हाला गुगलवरून आरामशीर मिळून जाईल. हे अफर्मेशन्स रोज रात्री झोपताना म्हणायचे आणि झोपायचं. आता याच्यामध्ये खूप महत्त्वाचा एक फॅक्टर असतो तो म्हणजे कन्सिस्टन्सी. कारण बऱ्याच वेळेला लोकं म्हणतात, यार मी एक आठवडा केला, माझ्या लाईफमध्ये काहीच बदल नाही घडणार, मी 2 आठवडे केले, माझ्या लाईफमध्ये काहीच बदल नाही घडणार. तर नाही, या सगळ्या गोष्टींना वेळ लागतो. बेसिकली तुम्हाला रोज रात्री झोपताना अफर्मेशन्स म्हणणं हे तुमच्या रुटीनचा भाग करावं लागेल. त्यावेळेस कुठे जाऊन 6 महिने 1 वर्षांनी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हळूहळू बदल घडायला सुरुवात होतोय.
मी ना कुठेतरी एक गोष्ट ऐकली होती की आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन हे आपल्यातच असतं आणि ते खरं आहे. परंतु ही गोष्ट त्याच वेळेस जाणवते ज्यावेळेस तुम्ही निसर्गाबरोबर पूर्णपणे अलाईन असतात. म्हणजे तुमच्या बेसिकली ह्या गोष्टी त्याच वेळेस पॉसिबल होतात ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या इमोशन्सला मॅनेज करता येतं. सी, आपल्याला आपले इमोशन्स सगळं सांगतात. जसे की निगेटिव्ह इमोशन्स आहे. फॉर एक्झाम्पल, आपण खूप रागात आहोत, जलेसी आहे, नेहमी सॅड असो किंवा रडत असो कंटिन्युअसली. आता हे इमोशन्स आहे ना आपल्याला विदिन अ मिनिट चेंज करता येतात. तर ते कसे काय? एखादं आपल्या आवडीचं गाणं ऐका, त्या गाण्यांवर थोडंसं नाचा, अदरवाईज तुमच्या घरातल्या पेटबरोबर खेळा किंवा एखादं घरात लहान मूल असेल तर त्याच्याबरोबर खेळा. ह्या अशा सगळ्या गोष्टी बेसिकली आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्यावेळेस ज्यावेळेस त्या आपण त्या गोष्टी करतो ना, आपले emotions within a minute change होतात आणि तुम्ही परत पॉझिटिव्ह फील करायला लागतात. आता पुढचा सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे आपलं कम्युनिकेशन. मोठे लोक नेहमी म्हणायचे की चांगलं बोलावं कारण जिभेवर सरस्वती असते आणि ती गोष्ट खरंच आहे. आपले शब्द आपल्या आयुष्यावर तितकाच मोठा इम्पॅक्ट पाडतात जितके की आपले विचार. त्यामुळे एक तर कमी बोलायचं आणि जे पण काही आपण बोलतो आहे ते फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह असायचं. आता लास्ट म्हणजे ॲक्शन्स. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला एखादं घर खरेदी करायचं आहे तर बाहेर निघा, 10 ठिकाणी घर बघा, त्या घराला लागणाऱ्या गोष्टी आत्ताच खरेदी करा, त्या तुमच्या किचनमध्ये लागणाऱ्या गोष्टी आत्ताच खरेदी करा, एखादा छान शोपीस खरेदी करा किंवा त्या घराच्या चावीसाठी लागणारं किचन खरेदी करा. सी, बेसिकली ॲक्शन्स काय करतं? ॲक्शन्स एक वाईब क्रिएट करतं, जी वाईब तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतं. I hope तुम्हाला आतापर्यंतचे सगळे विचारसूत्र समजले असतील, because हा आज आपण आपला पहिला खंड संपवला आहे, तो म्हणजे विचार नियम. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपला पुढचा खंड घेणार आहोत, आनंदी राहण्याचे मंत्र. सो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.